नमस्कार मित्रांनो, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो बघा, दगडीपाला, टणटणी, जखमजुडी किंवा बुगडी, कुठे कुठे या झाडाला बुगडी संबोधतात. बघा, याचा उपयोग मुतखडा किंवा किडनी स्टोन काढण्यासाठी होतो आणि हा वापर तुम्ही कसा करायचा आहे ते पाहून घ्या. पहा, यामध्ये प्रथमतः तुम्ही या टणटणीचे किंवा ह्या बुगडीचे किंवा ह्या दगडी पाल्याचे साधारणतः 15 ते 20 पाने घ्या. त्याला चांगले वरवंटा किंवा तुम्ही ज्या पद्धतीने बारीक करता येईल त्या पद्धतीने बारीक करा. कुंदल्यात बारीक केलं तरी चालेल. त्यात थोडं पाणी मिक्स करा आणि ते वस्त्रगाळ करून घ्या आणि तो रस साधारणतः अर्धा कप रोज सकाळी उपाशी पोटी घ्या. तुमचा जो मुतखडा आहे तो गळून पडेल. त्याचप्रमाणे या पाल्याचा उपयोग जखमेवर केला जातो. हातावर त्याची छोटीशी गोळी बनवून किंवा त्याचा पाल्याचा रस काढून जर जखमेवर लावला किंवा पाला जखमेवर बांधला तर जखम लवकर बरी होते. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला अपचन होत असेल तर अपचन पण या गोष्टीने कमी होते आणि अन्न चांगले पचते. त्याचप्रमाणे पोट साफ होणे, डकारणे, त्यानंतर रक्तशुद्धीकरण करणे, त्यानंतर मूळव्याध ज्या व्यक्तींना आहे त्या व्यक्तींना आराम मिळतो. जर हा रस नियमित सेवन केला तर. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.